भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी. महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, CRE, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग, वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी. भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
रमाई, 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 बाबासाहेबांची प्रेरणा, प्रेरणा, बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती, जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधीही रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून, कोळसा वेचून, पै पैका जमवून, घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिने.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न.
माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
पुणे, मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.